आता गाडी आलेली आहे बघा, कशी पळत गे पळत गेल्या बघा. भित्त्यात त्या गाडीसनी, सवय नाही एवढी त्यासनी, त्यामुळं गाडी टू व्हीलर वाहन दिसले तर पळून जात्यात. या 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 बघूया येतात का. या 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 आले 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 या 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 आले आले बघा, बुडीले पेटायला आल्यात. या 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 बघा आता परत आणि आले. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण शेळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपल्या ह्या पांदीला त्यासनी चराय आणलेले आहेत. आज आहे कृषी दिन आणि कृषी दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पाहू शकता आता आपल्या ह्या शेळ्या चराय सोडलेल्या आहेत. हे बघा, आपण दोन शेळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना आपण चळा चराय सोडलेल्या आहेत. पाऊस आत्ताच येऊन गेलेला आहे. हे बघा, ही कशी चरत आहे बघा. कसं आहे, दोन शेळ्या घेतलेल्या आहेत आणि अनुभव कसा येतोय त्यावर आपण आता वाढवणार वाढवणार म्हणजे आता ही गाभण आहे. काय झालं आहे, ही एकच गाभण लागली आणि ही गाभण सांगितलेली तिने, परंतु गाभ काय लागायला नाही. नशिबान आपल्याला गाभण लागाय नाही. ही गाभ आहे म्हणून सांगितलेलं मालकान, तरी गाभ लागायला नाही. जी आहे पहिला रू, ही काय झालं, गाभण नाही म्हणून सांगितलेलं त्याने आणि ही गाभ लागली. बघा, पाहू शकताय, चांगल्या आता चराय सोडलेले आहेत. आणि इकडं आपल्या इकडे वैरण भरपूर आहे. शक्यतो मी हत्ती गवातच त्यासनी घालतोय आणि वाळ्याला आपलं कडबा कुट्टी, त्याचबरोबर शे विहिरी आपलं वैरणला गेलो तर काहीतरी ढाळं वगैरे आणतोय. पाहू शकताय तुम्ही, मस्तपैकी चरत आहेत. एक अर्धा तास असं आपण सोडतोय त्यासनी चरायला, कारण त्यांची पोटं भरतात. सकाळी भरपूर खाल्ले तिने बघा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटतोय मित्रांनो आपला नवीन व्यवसाय, उद्योगधंदा बघा. आणि पाटणं पण येतात बघा ही. चला या इकडे इकडे या इकडे या. हे खा की हाय की भरपूर आहे. ही काय करते शेळी मर्दा मित्रांनो, ही लय खाईतच नाही, तेवढीच मोजकं मोजकं खाते. आणि ही जी शेळी आहे हिला काय पाहिजे ते घाला, ती घुमवतेच घुमवते. हे बघा, ए ते कुठला पाला खायला टाक, शी घाणेरचा पाला खातीस काय काय नको ते.
हे लई खाईतच नाही, तेवढंच मोजकं खाते. आता बघा मोजकं जरा जराच खाणार आणि त्यासनी सवय नाही असं चराई सोडायची, कारण मुक्त पहिली मुक्तच होती. मुक्त गोट्यातली असल्यामुळं नाही त्यांना सगळे ढाळा आणून देतात, बाहेर काय सोडत नव्हतीत. आता आपण जरा जरा असं पांदीला ह्या तयार चरायला सोडतोय, त्यामुळे जरा गाडी टू व्हीलर दिसली की नाही पळत्यातच हो म्हणून, कारण टू व्हीलरची सवय नाही यासनी. काय होतं आहे, ही होती जंगलाच्या टोकावर, त्यामुळे तिकडे टू व्हीलर गाड्या किंवा कुठं तर वाहन नव्हतं. आणि आता इथं टू व्हीलर किंवा काहीतरी वाहन आलं, सायकल जरी आले तर पळून घराकडे जातात. बघा आता किस्त वैरण आहे बघा ही, ही आता रान गवत भरपूर आलेलं आहे, ती काय खाईत नाहीत, नुसतं वरवरचंच हे बघा अशी करत असते बघा. चला खावा लवकर. धन्यवाद मित्र. गाडी टू व्हीलर वाहन दिसले तर पळून जात्यात. या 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 बघूया येतात का. या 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 आले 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 या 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 आले आले बघा बुलीले पेटायला आल्यात. या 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 बघा आता परत आणि आलेले आहेत मी बोललेल्या पेटाला. ह्या अशा आहेत आपल्या शेळ्या मित्रांनो. चला जरा खावा आणि हे इथं खावा, खावा इथं खाऊत बसा, खाईत बसा, खाईत बसा. चला पटापट खावा, खावा की रे, काय बघत बसायला सा. तर बघ ती कशी खायला आली बघ, तशी खातो चल. आणि हे कशी करते बघा, हे बघा हे असं कायम दररोज हिला असं करावं लागते, जवळ येते आणि असं करावं लागते बघा. डोक्यावरनं हात फिरवायच लागतोय तिला. कशा वाटल्या मित्रांनो शेळ्या, कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे, शर्यतीचा आपल्या इकडे व्हिडिओ नाही, त्याच्यामुळं आपण शेळींचाच व्हिडिओ टाकणार आहे.